नमस्कार मित्रांनो, आज आपण मांगले या गावामध्ये काही उत्पादकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी जाणार आहोत. दूध उत्पादक आहेत चांगले, त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी निघालो आहोत. तर चला मग आपण मांगले गाव येथे जाऊ.
विश्वनाथ गावडे.
हा.
मुक्काम पोस्ट मांगले.
हा, दूध कुठं आहे तुमचं?
भैरवनाथला.
भैरवनाथ दूध संस्था मांगले. किती जनावर आहेत तुमची एकूण?
जनावर 25 जनावर आहेत.
25 जनावर आहेत. किती लिटर दूध जाते?
आता 160च्या आसपास आहे.
160 लिटर सकाळ संध्याकाळ मिळून.
सकाळ सकाळ.
वारणा दूध चांगलं जाते सगळं दूध. आणि कालवडी किती आहेत यात?
कालवडी आपल्याकडे आता 10 कालवडी आहेत हा.
6 कालवडी.
10 आहेत हा.
10 कालवडी.
त्यातल्या 4 गाभण आहेत हा. बाकीच्या लहान आहेत बाहेर.
तुम्ही स्वतः एकटं बघताय का वडील वगैरे किती जण आहेत?
वडील आणि मी.
दोघं जण, दोघं जण व्यवसाय. किती वर्ष झालं की व्यवसाय करताय?
व्यवसाय आपण लय पूर्वीपासून आहे, बरेच वर्ष झाले.
<laughs> बरेच वर्ष झालंय. ठीक.
म्हणजे पप्पांच्या पासून आहे, आम्हाला कळायच्या अगोदरपासून म्हणजे काय
आम्ही आता बरेच वेळा येता जाताना सुद्धा बघितलं तुमचा गोटा, बरेच वर्ष झाला आम्ही सुद्धा बघतोय. भेट अशी झाली नव्हती. पहिलं काहीतरी बाहेर थोडं दूध होतं ना तुमचं, काहीतरी घालत होतं.
होय, बाहेर होतं.
हा, परत परत हा जरा वारणाचं पण पशुखाद्य थोडं वापरा, थोडं हे करा, वापरून बघा.
म्हणजे वारण्याला होतं कंटिन्यू. चालतंय, वापरून बघूया.
मी संस्थेत सांगतो. हा, Okay, thank you.
चालतंय. होतं परत ना ते आपलं ते बंद पडला शिवतीर्थ पुन्हा बंद.
हां हां हां. त्यामुळे मी कसं आहे, आम्ही आता.